Hey guys, welcome back to my channel. आणि आम्ही चाललेलो आहोत Kerala ला. Kerala ला जायच्या आधी सगळ्यात आधी आम्हाला जावं लागते मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनल, म्हणजे की तिथूनच आम्हाला Kerala जायचं आहे. डिरेक्टली आम्ही इकडून Kerala जाऊ शकत नाही. सो आम्ही आलेलो आहे मुंबई एअरपोर्टला आणि बघा किती सुंदर आहे ना मुंबईचं एअरपोर्टचं व्ह्यू. खरंच खूपच मस्त आहे. असं वाटत होतं की फिरायला जायच्या आधी इथे शॉपिंग करून घ्या, पण नाही, इथे शॉपिंग नाही करणार, कारण की आम्हाला Kerala गेल्यावर भरपूर सारी शॉपिंग करायची होती. सो आम्ही म्हटलं इथे काही शॉपिंग नाही करू आणि काही खाऊसुद्धा नाही. सो आम्ही मस्त असं निघालो की बोर्डिंग अनाऊन्समेंट झाली आहे. आम्ही आता चाललो फ्लाईटमध्ये. आम्ही चाललो इंडिगोने, कारण इंडिगो फ्लाईटमध्ये बसल्यावर कोणाकोणाला भीती वाटते लँडिंगच्या वेळेस. सो मलासुद्धा खूप भीती वाटते, पण तरी मला आवडते फ्लाईटमध्ये बसायला. आणि फ्लाईटमधून व्ह्यू इतका जबरदस्त येते, खूपच मस्त व्ह्यू येते. हे बघा, तुम्हीसुद्धा एन्जॉय करा हा व्ह्यू. सो फायनली आम्ही Kerala पोहोचलो होतो आणि आता आम्ही चाललो होतो आपल्या रूमवर. आणि मी तुम्हाला रूम टूरसुद्धा देते. खरंच खूप सुंदर रूम होतं आणि खूपच मस्त रूम होतं, तुम्हीसुद्धा बघा. सो हा आहे रूमचा एंट्रन्स आणि खूप मस्त ब्युटिफुलचं आहे. आणि हा सामान वगैरे मी ठेवला आहे. मी सध्या सामान शिफ्ट सेट नाही केलेला आहे. सो सामानाला इग्नोर करा आणि व्ह्यू एन्जॉय करा. सो इथे अशी मोठीशी ही अशी इथे मस्त अशी विंडो होती आणि ही विंडो खूप मोठी होती आणि खरंच इथून बाहेरचा व्ह्यू खूप मस्त होता, एकदम अमेझिंग व्ह्यू होता.
व्ह्यू बघत आहे मी.
आणि इथे फणससुद्धा खूप लागले होते. हे झाड दिसत आहे ना, इथे फणससुद्धा खूप लागले होते. आणि हे बघा, मी चेंज वगैरे केलं आणि तुम्हाला सगळ्यात आधी रूम टूर दिला. मग आम्ही चेंज वगैरे करू. हे बघा, सो आता मी तुम्हाला दाखवते पूर्ण Kerala, मी कुठे कुठे फिरले, काय काय केलं आणि कसं केलं. सो आम्ही ज्या बोटमध्ये बसलो होतो ते बोटवाले दादासुद्धा खूप मस्त होते आणि तिकडे खूप मस्त आम्हाला एक्सप्लेन करत होते कुठे काय आहे, कुठे काय नाही, आणि हे इंग्लिशमध्ये सगळं सांगत होते. सो आम्ही यांचं ऐकत होतो, तुम्हीसुद्धा ऐका की काय काय आहे. Kerala ला खूप मस्त वाटते खरंच. इथे बिलकुल पण ऊन नाही वाटत, काही चिकचिक नाही होत आणि खूप मजा येते. आणि हे बघा, मी सुद्धा मस्त एन्जॉय करत आहे. मला तर खरंच Kerala खूप जास्त आवडलं. आणि हो, फक्त इथला प्रॉब्लेम आहे की आपल्याला जेवण फक्त व्यवस्थित नाही भेटत. व्यवस्थित म्हणजे मला तर लिटरली इथलं काहीच नाही आवडलं.
बिलकुल पण नाही. हॉटेलमध्ये बुफेटसुद्धा होते, पण मला बिलकुल नाही आवडलं, कारण की इथलं टेस्ट खूप वेगळं आहे. इवन इडली, सांबार, डोसा जसं आपल्या घरी असतो तसं पण नसतं इकडे, म्हणजे खूपच बेकार. असं नाही की तुम्ही आपलंसुद्धा नेऊ शकता, पण मी नाही नेलं होतं काहीच खाण्याचं वगैरे जास्त. पण ठीक आहे, होऊ शकते. मी गेली होती 7 डे टूरला आणि खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत केरला एक्सपिरियन्स करा. सो हाय बॅकवॉटर.
Water, water is there.
No, हाँ, थोडा water.
Because raining there.
हाँ.
वाव, किती छान वाटतंय. खूप आकर्षण मला दाखवशील, ठीक आहे?
Also coming from?
हा.
Coming from?
Nagpur, Maharashtra.
Nagpur. Nagpur.
हाँ, नागपूर.
First time.
हाँ.
First time.
Okay, what's your name?
Saurabh, Rushali.
Rushali, Rushali.
It's Vembanad Lake.
हाँ.
It's the Vembanad Lake.
Vembanad Lake, okay.
One of the longest lake in India.
Oh.
So start from the Alleppey, then join the Arabian Sea.
Okay.
In here, 6 months fresh water, 6 months salt water.
Oh.
Now it's the fresh water.
Oh.
So we can see the green plants on the water.
हाँ.
The water hyacinth.
Oh.
The rainy season is growing automatically. After rainy season, this one vanishing there.
Okay.
The salt water mixing time, we can see the jellyfish inside.
Jellyfish.
And they come in February, March time.
हाँ.
The honeymoon trip?
Yes.
No, no. I see your hand play that one. Another tower, Alia
हाँ.
As a private resort and a marriage hall.
Marriage hall.
40,000.
Marriage hall.
And in here per day 8,000, 9,000 rupees black money.
Plaza, Hotel Plaza.
Crowne Plaza.
Crowne Plaza.
इधर अपना स्टे है होटल प्लाजा.
हे लग्न शूटिंग असेल, शूटिंग.
विचार बरं.
कसा वाटला माझा केरला व्लॉग? आणि खूप जास्त एन्जॉय करताय मी सुद्धा, तुम्ही सुद्धा माझे व्लॉग बघून एन्जॉय करा. आणि प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि खूप सारे कमेंट करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ बनवू शकेन. आणि व्लॉग सेकंड व्लॉगसुद्धा बघा, माझा Kerala व्लॉग सेकंडसुद्धा बघा. हा आहे पार्ट 1. पार्ट 2 मी नक्कीच लवकर टाकणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर please subscribe. Thank you for watching my video. आणि हे आहे आमचे केरलाचे फोटोज, व्हिडिओज, जे तुमच्यासोबत मी थोडेफार शेअर केलेले आहे आणि पूर्णसुद्धा मी शेअर करणार आहे. Thank you for watching my video.